मग इकडे काय चाललंय, तिकडे काय चाललंय. मला सेटवरचं वातावरण मुळात खूप आवडतं. ओ my God, बाबा मंगेश काकाचं humour on the spot, spontaneous humour खूप कमाल आहे, खूप कमाल आहे. बाबांमुळे आम्ही कॉन्स्टंटली खिदळत असतो सगळे. अ, कियारा म्हणजे आमची जी छोटी आहे, <laughs> मला तिची भूमिका करायला प्रचंड आवडेल.
आपण आहोत स्टार प्रवाह परिवार पुरस्काराच्या Red Carpet वर आणि माझ्यासोबत आहेत सुंदर गोड अभिनेत्री अपूर्वा म्हणजेच मिताली. कशी आहे?
मी खूप मस्त. How are you?
I am also good. By the way, तुझा लुक खूपच खूपच फॅन्टॅस्टिक आहे, एकदम वेगळं आणि सगळंच म्हणजे एकदम भारी, म्हणजे बोलायला शब्द नाही आहेत. काय सांगशील या लुकबद्दल?
Thank you so much. Akshata Bapat म्हणून माझी डिझायनर मैत्रीण आहे, तिने हा लुक केला आहे माझा, म्हणजे ड्रेसचं क्रेडिट तिला जातं आणि हेअर आणि मेकअप श्रुती म्हणून माझी एक मैत्रीण आहे, तिने तिला सगळं क्रेडिट जातं.
ओके, पण निवडलं कसं तू? म्हणजे you know काय करायचं म्हटल्यावर आपल्याला ऑप्शन्स दिलेले जातात, सो त्याबद्दल.
करेक्ट. कपड्यांच्या बाबतीत मला ऑफकोर्स ड्रेस बाबतीत डिझायनर मैत्रिणींनी काही स्केचेस काढून दिले होते तिने मला, त्यातलं मी चूज केलं. आणि हेअर आणि मेकअप माझं साधारण मग लॅव्हेंडर थीम ठरली होती आमच्या टीमची, सो त्याप्रमाणे मग मी थोडं मॅच मिक्स अँड मॅच करून अ, मी सांगितलं होतं माझ्या मेकअप आर्टिस्टला.
किती दिवसापासून सुरुवात होती, तयारी सुरू होती? You know आपलं असं असतं की हां, आपला कोणत्या प्रोग्रामला जायचं असेल तर फार महिनाभर पंधरा दिवस.
Correct correct correct.
So तुझं
सो जसं आम्हाला इन्व्हाइट आला आणि कळलं की स्टार प्रवाह परिवार सुरू होतोय, तसं लगेच. सो साधारण वीस पंचवीस दिवस तरी मिनिमम. <laughs>
सो या सोहळ्यासाठी, पुरस्कारासाठी किती एक्सायटेड आहेस?
खूप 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 एक्सायटेड आहे, कारण अ, मकरंद आणि स्वीटी, माझा भाऊ आणि वहिनी परफॉर्म करतायत, आई अँकरिंग करणार आहे माझी, त्याच्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. आणि आमची नवीन एंट्री आहे सिरियलची ऑफकोर्स, पण एंट्री झाल्या झाल्या आम्हाला अवॉर्ड शो अटेंड करायला मिळतो, सो मी सगळे खूप एक्सायटेड आहोत. <laughs>
सो या पुरस्काराचं तुला काय वेगळेपण वाटतंय का? काही त्याबद्दल काय सांगशील?
अ, हो, डेफिनेटली. स्टार प्रवाह परिवार अ, प्रत्येक सिरियलची आमची आम्ही ॲक्च्युली फॅमिली झालो आहे आणि सगळ्यांसोबत एकत्र अवॉर्ड शो अटेंड करायला, एकत्र एक्सपिरियन्स करायला, एकमेकांसाठी चिअर करायला अ, नक्कीच हा एक्सपिरियन्स खूप स्पेशल असणार आहे.
सो तुला स्टार प्रवाहाची कोणती मालिका आवडते तुझी सोडून? <laughs>
बरं, माझी सोडून असं कसं आहे? <laughs>
ऑब्व्हियसली प्रत्येकाला स्वतःची तर आवडतेच, पण तरीही तुझी सोडून.
अ, शुभविवाह, लक्ष्मीच्या पावलानी, एक, अरे बापरे, हम्म.
एक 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 फेवरेट.
शुभविवाह. <laughs>
ओके, आणि तुला कोणाचं पात्र करायचं असेल तर ते कोणाचं असेल?
अ, दुसरं कोणाचं स्टार प्रवाहावरच?
हां, येस येस.
अरे बापरे, नाही नाही, मला मीतूबद्दल अ, खूप प्रेम आहे, विशेष प्रेम आहे मीतूवर. आणि असं वेगळं अ, स्टार प्रवाहावरचं ऑलरेडी एक्झिस्टिंग पात्र कदाचित नाही, पण एखाद्या डान्सरची, मी स्वतः डान्सर आहे, डान्स कोरिओग्राफर आहे, सो एखाद्या डान्सरची भूमिका मला कधी करायला मिळाली तर नक्कीच आवडेल.
ओके, आणि तुझ्या मालिकेमध्ये?
माझ्या मालिकेमध्ये अ, ही अ, कियारा म्हणजे आमची जी छोटी आहे, <laughs> मला तिची भूमिका करायला प्रचंड आवडेल.
ओके. ओके. सो तुमच्या मालिकेमध्ये अर्थात सेटवर खूप गमती-जमती होतात. त्यामध्ये असं कोणतं कॅरेक्टर आहे जे फार सतत हसवत असतं असं काही?
ओ my God, बाबा मंगेश काकाचं humour on the spot, spontaneous humour खूप कमाल आहे, खूप कमाल आहे. बाबांमुळे आम्ही कॉन्स्टंटली खिदळत असतो सगळे. बाबा बाबा, हँड्स डाऊन बाबा.
अच्छा. आणि पटकन रागीट म्हणजे राग पटकन कोणाला येतो?
हम्म. आई.
आहे ना.
त्यातल्या त्यात ॲक्च्युली आईला राग यायला खूप वेळ लागतो, पण राग आला की मग तो डेंजरस असतो.
आणि तू स्वतः कशी असते?
मी स्वतः बागडत असते <laughs> सेटवर, व्हेरी ऑनेस्टली मी बागडत असते. आणि अ, खूप सीन खूप सीन्स असतील तर मी एका कोपऱ्यात पुस्तक वाचत बसते, एनर्जी सेव्ह करते. नाहीतर मी इकडे तिकडे टवाळक्या करत असते. मग इकडे काय चाललंय, तिकडे काय चाललंय. मला सेटवरचं वातावरण मुळात खूप आवडतं. सो मेकअप आणि हेअर आणि कपडे झाले की मी सेटवर असते. <laughs>
एखादा असा कोणता क्षण जो तुला अजूनही आठवतो?
I think या सिरियलमध्ये आम्ही सगळेच अ, लग्नाचं शूट करत असताना सगळे सतत एकत्र होतो आणि आम्ही खूप मजा केली, म्हणजे खूप मजा केली. आम्ही खूप खिदळलो आहे आणि अ, एकत्र आम्ही दररोज जेवतो एकत्र, सगळे आपापले डबे घेऊन येतो आणि अ, पंगत असते आणि मग इकडनं एक ते, इकडनं ते, हे कोणीतरी पालकाची भाजी आणली आहे, कोणीतरी पनीर आणलं आहे, असं एक आम्ही साधारण रोज एकत्र जेवतो आणि that is very special for me.
हं, हं.
<laughs>
Okay. So thank you so much and all the best. खूप खूप शुभेच्छा. Thanks.
Thank you so much. Thank you for coming.
हं.